23 तारखेला हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाचं अपहरण झालं. त्याला मारहाण करून रस्त्यावरती फेकून देण्यात आलं. त्यानंतर दोन्ही हात धरून रडत असल्याचे भाग्यश्रीवाल्याचे व्हिडिओ viral झाले. पण हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाबरोबर हे सर्व घडलं ते सर्व त्याने फक्त एका कारणासाठी केलंय, म्हणजे अपहरण झालंच नाही आणि मारहाणही झाली नाही. त्याला जे हवं होतं त्या कारणासाठी त्यांनी आपल्याला मारहाण झाल्याचं सांगितलं. या घटनेला 4 दिवस उलटून गेले तरी देखील पोलिसांनी त्याची तक्रार नोंद करून घेतली नाही. गेल्या महिनाभरापासून Hotel Bhagyashree आणि त्या हॉटेलचा मालक Nagesh Madke हा चांगलाच फेमस झालाय. पोलिसांनी अजूनही Nagesh Madke याची FIR का नोंद करून घेतली नाही आणि हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाला अपहरण झालं हे दाखवून नेमकं काय साध्य करायचं होतं, त्याला अशी कोणती गोष्ट पाहिजे होती त्यामुळे त्यांनी हा सर्व बनाव केलाय. त्याला सविस्तर या व्हिडिओमधून पाहू. Hotel Bhagyashree हे धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे आणि हॉटेल फेमस झालं ते त्याच्या ढवारा थाळीमुळे. याच हॉटेलच्या मालकाचं नाव आहे Nagesh Madke. Nagesh मडकेंनी हॉटेल भाग्यश्रीमध्ये ढवारा थाळी चालू केली. आता ढवारा थाळी म्हणजे काय, संपूर्ण एक बोकड कापून शिजवलं जातं. त्यामुळे ढवारा हा मराठवाड्यामध्ये चांगलाच फेमस. गावच्या यात्रेमध्ये, जत्रेमध्ये जिथं जेवणाऱ्याची संख्या जास्त असते त्या सर्व ठिकाणी ढवारा थाळीचा बेत असतो. ढवारा थाळीमध्ये मटणाची चव खास का लागते त्याचं कारणही तसंच आहे. जेव्हा आपण कधी दुकानावरून मटण घेतो तेव्हा आपण सिलेक्टिव्ह मटण घेतो, पण ढवारा थाळीमध्ये संपूर्ण बोकड शिजवला जातो, त्यामुळं त्याची चव घरगुती मटणापेक्षा वेगळी लागते. हीच ढवारा थाळी फेमस करण्यासाठी काही हॉटेलवाल्यांनी हॉटेलच्या समोरच बोकड कापायला सुरुवात केली. सुरुवातीला हॉटेलसमोर एक दोनच हॉटेल मालक हॉटेलसमोर बोकड कापत होते. नंतर त्यांचे हॉटेलसमोरच बोकड कापणारे रील्स viral व्हायला लागले आणि त्या हॉटेलवरती मोठी गर्दी व्हायला लागली. Hotel Tiranga, hotel Ambadas, hotel Bhagyashree असे हॉटेल एकाच वेळेस viral झाले. यामध्ये सर्वात जुना हॉटेलवाला कोण याचं कोणालाच माहिती नाही. पण हे सर्वच हॉटेलवाले ढवारा थाळीमुळे चांगलेच फेमस झाले. एकाच वेळी सोशल मीडियावरती फेमस झाल्यामुळे या हॉटेलवाल्यांमध्ये स्पर्धा चालू झाली. एकाने 4 बोकडे कापल्याचा व्हिडिओ टाकला तर दुसऱ्याने 8 बोकड कापल्याचा व्हिडिओ टाकला. पण या हिशोबाने पाहिलं तर हॉटेलमध्ये रोज 2500 ते 3000 लोक जेवायला यायला पाहिजे, पण हॉटेलची साईज पाहून हे काही मनाला पटत नाही. पण काही काही असे हॉटेल आहेत ज्या हॉटेलची गर्दी पाहून हे समजून जातं त्या हॉटेलला 3000 ते 2500 लोक रोज जेवत असतील. हा झाला हॉटेलचा विषय. आता मेन मुद्दा म्हणजे हॉटेल भाग्यश्रीचा मालक Nagesh Madke याला खरंच मारहाण झाली का? हॉटेल समोरच रस्त्यावरती बोकड कापणं, त्याच्या रील्स बनवणं आणि त्या रील्स viral होणं, या कारणामुळं कमी जास्त प्रमाणामध्ये सर्वच हॉटेलवाले फेमस झाले होते. पण इथे मैदान मारलं ते हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाने, कारण Nagesh Madke यांनी थेट फॉर्च्युनरच घेतली. ढवारा थाळी विकून फॉर्च्युनर घेणाऱ्या Nagesh मडकेची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात झाली. त्या फॉर्च्युनर गाडीनंतर हॉटेल भाग्यश्रीवरती काही ना काही व्हायला सुरुवात झाली.
कधी हॉटेलवरती भांडणं झाले तर कधी हॉटेलचे पोस्टर फाडण्यात आले. त्यासाठी Nagesh Madke यांनी थेट पुण्यावरून 3 बॉडीगार्ड बोलवले. तर हेच 3 बॉडीगार्ड घेऊन बोकड कापल्याचे Nagesh Madke यांचे व्हिडिओ देखील यायला लागले. marathi माणूस पुढे चाललाय म्हणून लोकांना देखवत नाही, त्यामुळे हॉटेल भाग्यश्रीचे पोस्टर फाडले जात आहेत, हॉटेलवरती जाऊन भांडणं केले जात आहेत. यामुळे लोकांनी कमेंटमध्ये लोकांना शिव्या घालायला सुरुवात केली. आणि त्यामध्येच हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाचा एक नवीन व्हिडिओ आला. त्यामध्ये Nagesh Madke दोन्ही हात धरून रडताना दिसत आहेत. त्यावेळेस Nagesh Madkeचं अपहरण झालं, त्यावेळेस त्यांच्याबरोबर नेमकं काय झालं हे सांगताना ते माध्यमाशी बोलले. 23 जुलैच्या संध्याकाळी 7:30च्या दरम्यान हॉटेलच्या बाहेर एका कोपऱ्यावरती मी उभा होतो. त्याच वेळेस एका गाडीमधून 5 जण आले आणि त्यांनी मला पाहून तुमच्याबरोबर सेल्फी काढायची आहे असा आग्रह धरला. पुढं Nagesh Madke म्हणाले, मी जसं त्या लोकांच्या गाडीजवळ फोटो काढण्यासाठी गेलो तर त्या गाडीतील लोकांनी माझे दोन्ही हात धरले आणि तशीच गाडी पळवली. 5 किलोमीटर अंतर तसंच मला फरफटत नेलं. त्यावेळेस गाडीमधील एक जण म्हणाला, याला असंच फरफटत नेऊ, तर दुसरा जण म्हणाला, याला मारून टाकू, तर तिसरा म्हणाला, नको, लई मोठा कुटाणा होईल. नंतर Nagesh Madkeला मारहाण करून हॉटेलपासून 5 किलोमीटर अंतरावरती फेकून देण्यात आलं. सर्व घटनाक्रम Nagesh Madkeनी माध्यमाशी बोलताना सांगितला. त्यामुळे साहजिकच हा व्हिडिओ viral होणार होता. त्याचप्रमाणे हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाचं अपहरण झालं आणि त्याला मारहाण करून रस्त्यावरती फेकून देण्यात आलं. हा व्हिडिओ सर्वत्रच viral झाला. पण त्यानंतर Nagesh Madke पोलीस स्टेशनच्या चकरा मारताना दिसायला लागले. त्यांची तक्रारही कोणी नोंद करून घेतली नाही आणि कोणत्या पोलिसांनी देखील यावरती आपली प्रतिक्रिया मांडली नाही. त्यामधूनच हॉटेल भाग्यश्रीच्या मालकावरती संशय घ्यायला सुरुवात झाली. मुख्य कारण म्हणजे Nagesh Madkeनी जे स्टेटमेंट दिलं होतं त्यामध्ये भरपूर फरक होता. ज्या दिवशी Nagesh Madkeनी हे सांगितलं, आपलं अपहरण करून नेलं, लोकांनी आपल्याला मारलं आणि रस्त्यावरती फेकून दिलं, त्या स्टेटमेंटमध्ये Nagesh Madke कुठेही म्हणला नाही त्या लोकांकडे बंदूक होती. पण नंतर Nagesh Madkeने न्यूज चॅनलला बोलत असताना सांगितलं, त्या लोकांनी माझ्या डोक्यावरती बंदूक ठेवली होती. Nagesh Madkeच्या या बोलण्यामुळे काय फरक पडतो असं आपल्याला वाटत असेल, पण याच्या या बोलण्यामुळे भरपूर फरक पडतोय. दोघांनी मारलं तर भांडण, 4-5 जणांनी मारलं तर संघटितपणे मारहाण, हाताने मारहाण केलेली असेल तर कलमं वेगळी लागतात, तर कोणती हत्यारं किंवा शस्त्र वापरली तर त्यावेळेस कलमं वेगळी लागतात. त्यामुळे गुन्ह्याचं स्वरूप वेगळं होतं आणि तो गुन्हा मोठा ठरतो. त्यामुळे साहजिकच पोलिसांचं देखील अशा स्वरूपाच्या गुन्ह्यावरती जास्त नजर असते. Nagesh Madkeने पहिल्या दिवशी जे सांगितलं होतं ते वेगळं होतं, दुसऱ्या दिवशी न्यूज चॅनलला जे सांगितलं ते वेगळं होतं. नंतर हेच हॉटेल भाग्यश्रीचे मालक Nagesh Madke वेगवेगळ्या न्यूज चॅनलला आपल्याबद्दल सांगायला लागले. त्यामध्ये म्हणाले, मला गाडीमध्ये ओढून घेतलं आणि गाडीमध्येच मारहाण केली. तर कधी म्हणाले, मला गाडीबरोबर ओढत नेलं, दाराला लटकत नेलं. एवढंच नाही तर Nagesh Madke हे देखील म्हणाले, मला 140च्या स्पीडने गाडीने फरफटत नेलं आणि तसंच रस्त्यावरती फेकून दिलं. तर साहजिक गोष्ट आहे, 140च्या स्पीडला जर गाडी असली आणि एखाद्या व्यक्तीला रोडवरती फेकून दिलं तर त्या व्यक्तीला किती लागेल याचा साधा अंदाज सगळ्यांनाच आहे. त्यानंतर प्रश्न आला तो Nagesh Madke यांनी पुण्यावरून जे बॉडीगार्ड बोलवले होते त्यावेळेस अपहरण झालं त्यावेळेस हे बॉडीगार्ड कुठं होते? त्याच्यावरती Nagesh Madke म्हणाले, मी बाजूला थांबलो होतो जिथे लाईट नव्हती आणि बॉडीगार्ड हॉटेलमध्ये होते. जेव्हा माध्यमांनी पोलिसांना विचारलं तेव्हा पोलिसांनी सांगितलं, Nagesh Madkeने जे स्टेटमेंट दिलं त्या स्टेटमेंटमध्ये गोंधळ आहे, अगोदर आम्ही या घटनेची चौकशी करू, त्यानंतर FIR नोंद करू. याच्यावरती Nagesh Madke म्हणतोय, माझी FIR नोंद करून पोलीस घेत नाहीत, मला बंदुकीचा धाक दाखवून त्यांनी मला मारहाण केली, अशी माझी तक्रार पोलिसांनी नोंद करून घ्यायला हवी. आता या सर्व गोंधळामुळेच Hotel Bhagyashreeच्या मालकावरती संशय घेतला जातोय. संशय घेण्याचं आणखीन दुसरं एक कारण ते म्हणजे बंदुकीचं लायसन. काल Nagesh Madke यांनी पोलीस संरक्षण आणि बंदुकीचे लायसन या दोन्ही गोष्टीची मागणी केली. पुढचा माणूस बोकड कापतोय, ढवारा थाळी देतोय, त्या व्यक्तीला पोलिसाचं संरक्षण कसं देता येईल? म्हणून पोलीस सुद्धा Nagesh Madkeला संरक्षण देण्यासाठी तयार होईना. अगोदर Nagesh Madke बरोबर काय घडलं याची चौकशी करू आणि चौकशीमध्ये काही वाटलं तर त्याची FIR नोंद करू. पोलीस संरक्षण द्यायचं की नाही हे पोलीस ठरवतील असा पोलिसांचा आग्रह आहे. तर दुसरीकडे Nagesh Madke म्हणतात, माझ्या जीवाला धोका आहे, माझ्या हॉटेलला धोका आहे, त्यामुळं माझी FIR नोंद करून घेतलीच पाहिजे. जर FIR नोंद करून घेतली नाही वरती भाग्यश्री हॉटेलचे मालक Nagesh Madke नेमकं काय म्हणाले?
त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही बंदुकीसाठी कर लागला म्हणतात.
हां.
आता मी इथं झालेलं सगळं सांगितलं तर NC लिहितो म्हणते.
हम्म.
आता मला म्हणलं मी त्यांना की मला उचलून नेऊन बंदूक लावली, माझी एक तोळे चेन नेली.
हम्म.
मी त्या दिवशी होशमध्ये नव्हतो. ज्या दिवशी आणलं त्या दिवशी बाईक दिल्यावर मला काहीच कळत नव्हतं.
हम्म.
मला दुनियाचा मार लागलेला आहे तरी नाही म्हणतात आणि म्हणतात MC फाडा म्हणले. म्हणलं आम्ही MC नाहीच फाडणार, आम्हाला FIRच पाहिजे.
मग आता शहर पोलीस स्टेशनला गेलता का तुम्ही?
शहर पोलीस स्टेशनला जाऊन आता इथं SP madam पशी आलेलो.
मग दिली का वेळ SP मॅडमनी?
नाही, ते लंचला गेल्या, त्यांची वाट बघत बसणार आहोत.
अच्छा, म्हणजे बंदुकीसाठी करता असं पोलिसाचं म्हणणं आहे.
म्हणणं त्यांनी असे तुम्ही न्यूज दिली म्हणले, मी तर कोणाला अशी न्यूज दिलेली नाही आणि आम्ही काय बोललेलं नाही आणि आम्ही काय अडाणी माणसं, आम्हाला ती बंदुकीचं आणि ह्याचं काय आम्हाला जरूरत नाही. आमच्यावर जे अत्याचार झाला आहे, जी घटना घडली ती सत्यानं सांगायला लागलो आम्ही.
बरं, दाखल नाही केलं काय भूमिका असणार तुमची?
मी दाखल नाही केलं तर जिल्हाधिकाऱ्यापाशी बसणार आहे, नाही तर आत्मदान करणार. मी लेकरं बाळं सगळे घेऊन आत्मदान करणार.
ठीक.